बाबांच्या छायेविना सर्व काही वाटे अपूर्ण. कोणत्याही धनसंपत्तीने सुद्धा न होई कधीही पोकळी संपूर्ण. बाबा आपल्या पुण्यात्म्यास शांती लाभो. भावपूर्ण श्रद्धांजली बाबा. कैलासवासी विलासराव दादा रंगराव चव्हाण यांच्या नवव्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक श्रीमती कमलाताई विलासराव चव्हाण, सौ सुचित्रा विकांतराव पाटील, सौ दीपाली संभाजीराव बावडेकर, श्री प्रतापराव विलासराव चव्हाण, सौ रुपाली संदीपराव कदम व कृष्णाई परिवार यांच्याकडून विनम्र अभिवादन. कैलासवासी विलासराव चव्हाण यांना श्रद्धांजली. पुण्यतिथीनिमित्त विद्यार्थ्यांना रेनकोट वाटप. सांगलीतील कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी विलासराव रंगराव चव्हाण यांच्या नवव्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रतिमेस काँग्रेसच्या नेत्या जयश्री पाटील व काँग्रेसचे युवा नेते जितेश कदम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भगिनी निवेदिता प्रतिष्ठानच्या विद्यार्थिनींना रेनकोटचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना जयश्री पाटील म्हणाल्या, कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्थेचे सामाजिक कार्यामध्ये नेहमीच पुढे असते. गोरगरीब गरजूंना ही संस्था नेहमीच मदत करण्यामध्ये अग्रेसर आहे. समाजाला दिशा देण्याचे काम व मदत करण्याचे काम ही संस्था करीत आहे. हीच खरी विलासराव चव्हाण साहेबांना श्रद्धांजली ठरेल, असे मत जयश्री पाटील यांनी बोलताना व्यक्त केले. यावेळी श्रीमती कमल चव्हाण, नसीम काझी, प्रतापराव चव्हाण, भगवंतराव जोशी, विनायकराव शिंदे, अरुण थत्ते, अरुण सुतार, कृष्णराव माने, माजी नगरसेवक राजेश नाईक, शहनवाज फकीर, चंद्रकांत थोरात, उमर गवंडी आदी उपस्थित होते.
नागरी पतसंस्थेचे संस्थापक विलासदादा चव्हाण यांच्या नवव्या पुण्यतिथीनिमित्त आज इथे सर्वजण जमलेले आहेत आणि आपल्याला माहितीच आहे की कृष्णाई पतसंस्था ही नेहमी सामाजिक कार्यात पुढे असते. तसेच त्यांच्या पुण्य स्मरणार्थ दरवर्षी इथे एक कार्यक्रम होतो आणि समाजातले जे वंचित घटक आहेत, गोरगरीब आहेत, तर त्यांच्यासाठी नेहमीच आता आपल्या इथल्या काझी मॅडम आहेत, तर त्यांच्या संस्थेला म्हणजे दरवर्षी काय ना काय कृष्णाईकडनं असतंच, पण या वेळेला आपल्या तिथल्या ज्या गरीब मुलं आहेत तर त्यांना रेनकोट आता वाटप करण्यात आला. त्याबद्दल मी कृष्णाई पतसंस्थेचे प्रताप चव्हाण आणि उपस्थित त्यांचे सर्व सहकारी आणि वहिनी यांना मी धन्यवाद देते की आपल्या समाजात असे बरेच घटक असतात गरीब, तर त्यांच्यासाठी काम करणाऱ्या बऱ्याच संस्था असतात, पण त्याच्यात एक कृष्णाई पतसंस्था ही अग्रेसर आहे आणि नेहमीच समाजातल्या गरीब वंचित घटकांचा विचार करून त्यांना मदत करण्याचा नेहमीच त्यांचा मानस असतो. त्यामुळे विलासदादांना ही ख खरोखरची श्रद्धांजली आहे की त्यांनी जे दिशा दाखवून दिली आहे समाजकार्याची, तर त्याप्रमाणे इथले सर्व संचालक असतील, प्रताप चव्हाण असतील, हे चालतात, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद.